नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण धुळे जिल्ह्यातील जे लोकसभेला उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांचा विषय आज आपण मांडायचा आहे. डॉक्टर सुभाष भामरे, धुळे लोकसभा दोन हजार चोवीस. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण स्वामीनारायण महाराज, एकवीरा मंदिर माता, विमलनाथ भगवान, श्री समर्थ वाघवे वाघुदेवता आणि नवादेवी या सर्वांना नमन करून, नमस्कार करून आपण विषयाची सुरुवात करायची आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत हे सगळे आराध्य दैवतच आहेत धुळे जिल्ह्यातील. डॉक्टर सुभाष भामरे, धुळे जिल्हा, त्यांचा जन्म झाला अकरा सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न साली, शुक्रवार होता, मालपूरमध्ये झालेला आहे आणि धुळे या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आपण बऱ्याच जणांच्या उमेदवारांच्या पत्रिका जर आपण बघायला गेलो आणि त्यांचं जीवनमान बघायला गेलो, शिक्षण बघायला गेलो तर बरेचसे नव्वद टक्के लोक हे वकील आणि डॉक्टर आहेत. बघा, आपण स्वतः सुद्धा चेक करू शकता, बरेच जण डॉक्टर आणि वकील आहेत, म्हणजे उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना कायद्याचं सुद्धा नॉलेज या ठिकाणी असतं. आता हे झालेले आहे डॉक्टर एम एस म्हणजे मास्टर इन सर्जरी, ते सुद्धा कशावरती, कॅन्सर या विषयावरती झालेले आहे. ब्रेस्ट कॅन्सरवरती त्यांनी शोध सुद्धा केलेला आहे, लेख सुद्धा लिहिलेले आहेत. असे हे उमेदवार दोन हजार चौदा आणि दोन दोन हजार एकोणीस ला सुद्धा लोकसभेला निवडून आलेले आहेत आणि ते आता सध्या भाजपकडून उभे आहेत आणि चौदा एकोणीस ला सुद्धा तिथूनच भाजपकडूनच उभे होते. आपला आणि राजकारणाचा असा काही कोणताही संबंध नाहीये. मी फक्त एक मत देणारा एक सामान्य व्यक्ती आहे. आपण कुंडलीचा अभ्यास करून आपण त्यांचा स्वभाव, त्यांचं शिक्षण कशामुळे झालं आणि ते राजकारणामध्ये कशा पद्धतीनं आलं, अशा पद्धतीनं आपण कुंडलीचा अभ्यास या ठिकाणी करायचा असतो. आम्ही कोणालाही सांगत नाही ह्यांना मत द्या त्यांना मत द्या, आपण फक्त कुंडलीचा अभ्यास या ठिकाणी करत असतो. तर चंद्र पहिल्या स्थानामध्ये आहे, त्यांची रास आहे कन्या, कन्या रास आणि त्याच्याबरोबरच नेपच्यून सुद्धा आहे. नेपच्यून सारखा असा भावनाविवश जो ग्रह असतो त्यामुळे त्यांना हुशारी सुद्धा दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं गोड बोलून भावनाविवश म्हणजे लोकांच्या मनामध्ये जाऊन त्यांचे जे जे प्रश्न असतील ते शोधाय ते शोधून काढायचे आणि मना म्हणजे मनकवडे आपण असं त्यांना म्हणू शकतो. कारण नेपच्यून ज्यांचा चंद्राबरोबर असतो त्यांनी सुद्धा जर एखादं ध्येय जर डोक्यामध्ये घेतलं तर ते पूर्ण करून सोडतात आणि त्यांना थोडंसं लोकांची मनामध्ये काय चाललेलं असतं हे सुद्धा काही गोष्टी त्यांना समजत असतात, ज्यांचा चंद्र आणि नेपच्यून एकत्र आहे.
अशा व्यक्तींना. आणि आपण अशा व्यक्तींच्या कुंडल्या बघायचं कारण काय की आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा जर काही असे काही योग असतील तर आपण ते योग आणि आपल्यामधले गुण हे डेव्हलप करायचे असतात. त्यासाठीच ह्या अशा कुंडल्या बघायच्या असतात. आपल्याला तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल जर अशा पद्धतीनं काही योगांचं विश्लेषण हवं असेल तुमच्या कुंडलीबद्दल तर सुद्धा तुम्ही आम्हाला हा जो नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर याला तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवू शकता. जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ पाठवल्यावर आम्ही त्याचं विश्लेषण करून तुम्हाला तुमच्या कुंडलीतले दोष, अनिष्ट ग्रहमान, चांगलं ग्रहमान आणि त्याची मिळणारी फळं ही तुम्हाला सांगितले जातात आणि शांतीशिवाय उपाय सुद्धा तुम्हाला सांगितले जातात. तूळ राशीमध्ये शनी आहे. शनीची सगळ्यात उच्च रास आहे ही तूळ रास आहे आणि तूळ राशीतला शनी हा अत्यंत शुभ फलदायी असा असतो. शनी हा कुंडलीमध्ये चांगला असण्याचं कारण काय आहे की चिकाटी भरपूर राहते, आयुष्यमान भरपूर मिळतं आणि जे शिक्षणासाठी लागती, राजकारणासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात म्हणजे ज्या जे गुण लागतात ते या व्यक्तींमध्ये अगदी भरपूर भरलेले असतात. त्यामुळे तूळ राशीतला शनी हा तो कुंडलीमध्ये त्यांच्या चांगला आहे आणि राजकारणांच्यासाठी आणि डॉक्टरांच्यासाठी आणि वकिलीसाठी सुद्धा हा तूळ राशीतला शनी हा अत्यंत फलदायी असतो. त्यानंतर राहू हा मकर राशीमध्ये आहे. मकर राशीतला राहू म्हणजे आपण राहू हा शनीप्रमाणे आणि केतू हा मंगळाप्रमाणे बघितला जातो. आता हा राहू हा मकर राशीमध्ये सुद्धा अत्यंत शुभदायी असाच ह्यांच्या कुंडलीमध्ये आहे. मिथुन राशीमध्ये गुरु आणि हर्षल आहेत. गुरु एक अंशावरती आहे आणि हर्षल एकोणतीस अंशावरती आहे. म्हणजे यांची अंशात्मक युती या ठिकाणी नाही आहे, पण त्यांचे विचार, कल्पक दृष्टी ही सगळ्यात चांगली आहे. लोकसंग्रह त्यांचा चांगला आहे. मिथुन राशीतला गुरु हा चांगलाच आपण म्हणू शकतो या या ठिकाणी, कारण मिथुन रास आणि मिथुन रास ही बुधाची रास आहे आणि बुध हा हुशारी आहे आणि गुरु सुद्धा त्याच्यावरती हुशारी आहे. त्यामुळेच त्यांनी मास्टरी सर्जन मध्ये मिळवली आहे. कर्क राशीमध्ये केतू आणि शुक्र आहे. शुक्र एकवीस अंशावरती आहे आणि केतू आठ अंशावरती आहे. जर केतू आणि शुक्र जर एकत्र असतील तर वैवाहिक जीवनामध्ये काय कटकटी त्रास असतो, पण या ठिकाणी केतू आणि शुक्र हे एकमेकांपासून लांब आहेत, त्यामुळे वैवाहिक जीवन सुद्धा त्यांना कटकटीचं गेलं असं आपण म्हणू शकत नाही. व्यवस्थित म्हणजे फिफ्टी फिफ्टी वैवाहिक जीवन सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने आहे. आणि कर्क राशीचा शुक्र असल्यामुळे कसं आहे, अंतःकरण अगदी कोमल म्हणजे व्यक्तिमत्व असतं, लोकांच्या मनामध्ये जाऊन म्हणजे त्यांचं मनकवडे असतात, त्यामुळे हा त्यांचा सगळ्यात पॉझिटिव्ह पॉइंट आहे.
सिंह राशीमध्ये रवी, बुध आणि मंगळ आहेत. सिंह राशीचा मंगळ हा सुद्धा चांगला समजला जातो. सिंह राशीमध्ये सिंह राशी अग्निरास आहे आणि अशा ठिकाणी असा हा मंगळ या ठिकाणी आहे. त्यामुळं योग्य ठिकाणी धाडस सुद्धा चांगल्या पद्धतीनं ते करू शकतात. अधिकार योग तर भरपूर मिळतात, त्यामुळे केंद्रामध्ये सुद्धा ते मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. रवी आणि बुध यांची अंशात्मक युती आहे आणि सिंह राशीमध्येच रवी हा सुद्धा स्वराशीचा समजला जातो मित्रांनो. त्यामुळे रवी आणि बुध यांची जी युती झालेली आहे त्यामुळे बौद्धिक क्षमता सुद्धा त्यांची अगदी चाणक्ष आहे, तीव्र आहेत आणि त्याच्याबरोबर रवी सुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे जो राजकारणासाठी अत्यंत उपयोगी असा रवी हा त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा चांगला आहे. ओव्हरऑल कुंडली बघता त्यांची कुंडली चांगलीच म्हणता येईल. रवी, बुध, मंगळ हे ग्रह चांगले आहेत, गुरु चांगला आहे, शनी उच्चच आहे. आणि आताच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर गोचरीप्रमाणे आपण जर बघायला गेलं तर गुरु हा भाग्यस्थानामध्ये चंद्राच्या त्यांच्या येतो आणि भाग्यस्थानातला येणारा गुरु हा त्यांच्या चंद्रावरती नवपंचम योग करतो आहे. आणि आपण या ठिकाणी आपण म्हणू शकतो की त्यांना निवडून यायला काही अडचण यायची नाही, पण तरी सुद्धा आम्ही गॅरंटी देत नाही. ग्रहमान चांगला आहे किंवा अनिष्ट आहे हे आपल्याला सांगता येतो. तर त्यांच्या दृष्टीने हे ग्रहमान आता चांगला आहे आणि निवडून यायला त्यांना काही हरकत नसावी असं माझं माझं स्वतःचं मत आहे. बघूया चार जूनला काय होतंय, कळेल आपल्याला. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि शेअर सुद्धा करा. जे धुळे जिल्ह्यामधील असतील त्यांनी शेअर सुद्धा नक्कीच करावा, म्हणजे लोकांपर्यंत तिथपर्यंत पोहोचतील. नमस्कार.